अनेक माजी विद्यार्थ्यांनी सांगितलं की इथं मागणी ऍडमिशनसाठी जास्त असते आणि जागा कमी असतात, अशा आतापर्यंतची परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे जे आपलं जैन हॉस्टेल आहे ते तसंच चालू राहिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुविधा दिल्या पाहिजे. समजा यदा कदाचित हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये काही त्याला त्यांची ताकद कमी पडत असेल, त्यांना मदत करायची गरज असेल तर मदतीसाठी सुद्धा आपण पुढे आलं पाहिजे, परंतु हे टिकवणं गरजेचं आहे. या प्रामाणिक भूमिकेने मी आलेला आहे, लक्षात ठेवा. खरं तर इथं येऊपर्यंत यातली काही भानगड मला माहिती नव्हती. आता मला आमच्या योगेश पांडेजींनी निरोप दिला की तुम्हाला यायला लागते हॉस्टेल वाचवण्यासाठी, आणि मी स्वतःला कर्मवीर भाऊराव पाटलांचा वैचारिक वारसदार मानतो, त्यामुळे माझं कर्तव्य आहे म्हणून मी कसं आणतो. कारण अण्णाने डोंगर दऱ्यामध्ये फिरून बैला पाठीमागं, शेता जनावरांच्या पाठीमागं गुरं लागणाऱ्या पोरांना साताऱ्याच्या हॉस्टेलमध्ये आणून ठेवलं, शिकवलं आणि त्यांना मोठे केलं. कारण शिक्षणाची गंगा तळागाळातल्या कष्टकऱ्यांच्या पर्यंत गेली पाहिजे ही भूमिका कर्मवीर अण्णांची होती. आजही ती परिस्थिती बदललेली नाही, लक्षात ठेवा. उलट आज शिक्षणाचा बाजार मांडला गेलेला आहे, शिक्षणाचा धंदा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कष्टकऱ्यांची, गोरगरिबांची पोरं कशी शिकणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं म्हटलं तर डोनेशन द्यावं लागतं, फी द्यावी लागते. किमान मेरिटवर एखाद्या पोराला समजा ऍडमिशन मिळालं तर त्याला हॉस्टेल मिळत नाही. आणि मग अशा वेळी असा निवारा जर आपल्या जैन बोर्डिंगमध्ये मिळाला तर काय वाईट आहे? या इथं शिकून गेलेल्या माजी विद्यार्थी जे आहेत त्यांच्यावर जे संस्कार झालेले आहेत त्या संस्कारामुळं त्यांना असं वाटलं की ज्या म्हणजे मला खरोखरच गडबडून आलं की ही वास्तू शेवटची बघावी म्हणून मला वाटतं अनेक विद्यार्थी या ठिकाणी आलेले होते. म्हणजे या सगळ्या ज्या भावना एक होत्या, माणूस एवढा वाईट नाही हो, आपण समजतोय तेवढा माणूस वाईट नाही आहे. जे पोरं इथं शिकली त्यांना अजूनही वाटतंय की ही वास्तू या वास्तूत चार वर्षे पाच वर्ष गेली, आपण घालवली आणि ती वास्तू आता नामशेष होणार असेल तर तिला एकदा शेवटचं बघावं, ही भावना किती पवित्र आहे. आणि मग त्या पद्धतीनं जर ते विद्यार्थी असतील, आणि आज केवळ पुणेकरांची नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये पसरलेला हा जो जैन समाजाचे जैन समाजातील पोरं या ठिकाणी येतात सगळ्या पंथाचे, श्वेतांबर पंथी असतील, दिगंबर पंथी असतील, तेरा पंथी असतील, वीस पंथी असतील, कसले का असेल ते असेल, पण ते येतात आणि त्यांनी तिथे शिक्षण घेतलंय. पुढे त्यांना अशा प्रकारच्या शिक्षणाच्या संध्या मिळाल्या पाहिजेत. आणि म्हणून पांडे साहेबांनी ही मोहीम त्यावेळी घ्यायचं त्यावेळी ठरवलं. तर पांडे साहेबांना कदाचित आमच्या तुम्ही कोण ओळखत नसाल, पण त्यांचा इतिहास मी सांगतो. माझ्यावर गेल्या अनेक वर्षापासून ते चळवळीमध्ये काम करतात. खरं तर या माणसाचा शेतीचा काही सुतराम शक्यता नाही. जमीन बिमीन आहे का? हा हाय पण विकून टाकले माणूस. म्हणजे यांचं यांचं खानदान साखरेचं व्यापाऱ्यांचं, म्हणजे आमचा शत्रू नंबर एक, बरोबर आहे ना? आणि आमची मैत्री भांडणातून झालेली आहे. मी साखर व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये एक मोहीम सुरू केली होती, बरोबर आहे की? आणि त्यातून माझी त्यांची मैत्री झाली. आणि मग त्यानंतर मग त्याने, त्यावेळी वकील नव्हते, नंतर त्याने अभ्यास करून वकिली सुरू केली. लॉ आणि आज त्या हायकोर्टामध्ये चांगल्या पद्धतीनं वकिली करतात. तर स्वाभिमानीचे आमचे प्रवक्ते म्हणून सुद्धा प्रसार माध्यमासमोर नेहमीच ते येत असतात. आता चॅलेंज करायचं म्हणजे हायकोर्टामध्ये केस हातात घ्यायला वकील एक लाख रुपये मागतो, मग पैसे आणायचे कुठले? मग आमचे पांडेसाहेब म्हटले की हे काम मी करतो. मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडनं त्यानं ते काही कोर्ट स्टॅम्प तिकीट लावायला लागतं, त्याचे सुद्धा या माणसानं पैसे माझ्याकडनं घेतले नाही. उलट वकील पत्रावर सही करायला ते जयसिंगपूरला आले सही घ्यायला माझ्या, आणि माझ्या सहीनं त्याने माझ्याच नावावरती याचिका दाखल केली मुंबई उच्च न्यायालयामध्ये. वर्ष सुप्रीम हायकोर्ट हातात घेतलं होतं, त्या केसला तीन आठवड्यामध्ये निकाल सुद्धा लागला. तीन आठवड्यात पन्नास तास कामकाज चाललं. हे पन्नास होतं, पन्नास तास कामकाज चाललं. म्हणजे दुनिया झुकती है, झुकाना वाला. हे कुठल्याही संदर्भात सांगा की सकाळी अकरा वाजता हिअरिंग सुरू झाली की चार वाजेपर्यंत आमचंच. मला वाटतं की दिवसाला हायकोर्टाकडे पन्नास पन्नास केसेस असतात, बाकीच्यांना पुढे आगळी झाली. पन्नास पन्नास तास कामकाज चाललं तीन आठवड्यामध्ये आणि निकाल शेतकऱ्यांच्या बाजूला लागला या बाजूला. आणि त्याचे शिल्पकार आमचे पांडे साहेब. साधा माणूस नाही आहे. राज्य सरकारला आणि आमच्या विरोधात कोण? राज्याचे अटर्नी जनरल सतत आठ दिवस कोर्टामध्ये ठाण मांडून होते, जागा सुद्धा जागा सोडली नाही. आणि त्याचा पराभव करणारा हा माणूस आहे.
राज्याच्या अटर्नी जनरलचा पराभव करणारा हा माणूस आहे. अगदी सरकार सुप्रीम कोर्टात गेलं, त्याला सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्याला स्टे द्यायला नकार दिलेला आहे. म्हणून न्यायव्यवस्था जरी सडलेली असली, किडलेली असली, तर तिच्या पुढे आपण जर का ठामपणानं उभा राहिलो तर न्यायव्यवस्था तिला सुद्धा आपण शिस्त लावू शकतो, हे लक्षात ठेवा. असं काही घाबरायचं काही कारण नाही. ते आपण करून दाखवायचं, हक्कीच्या बाबतीत दाखवलं. ज्या सुप्रीम कोर्टानं तीस सेकंदात आमची आमचा तीस सेकंद फक्त ऐकून घेतलं, नांदणी मठाचं म्हणणं फक्त तीस सेकंदात ऐकून घेतलं आणि फेकून दिलं. आणि ते सुप्रीम कोर्ट पुन्हा रिव्हिजन पिटिशन केल्यानंतर पंधरा मिनिटं ऐकून घेतलं आणि आपला निर्णय बदलला. याला म्हणतात जनशक्ती, हे लक्षात ठेवा. ते कशासाठी, कशामुळं नांदणीला, नांदणी ते कोल्हापूर लाखो लोक, मला वाटतं अडीच तीन लाखाच्या संख्येने होत होते. ज्यावेळी रस्त्यात चालायला आले त्यावेळी सुप्रीम कोर्टाला सुद्धा वाटली ही जनता जर का दिल्लीला आली तर आपल्या मुलाकडची खुर्ची सुद्धा शिल्लक राहणार नाही. हे कोर्टाच्या मनामध्ये सुद्धा भय निर्माण झालं, ते होऊ शकतं. आणि त्यामुळं आपल्याला आपल्या उद्याच्या पिढीसाठी, आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी जर हे हॉस्टेल वाचवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना पुढाकार. इथं गांधी सर आले, प्रतिनिधी म्हणून आले, ते कसं आले मला माहिती नाही, कारण ते काय ते फक्त ऐकणार म्हणजे काय चांगली गोष्ट आहे. चकोर गांधींचाही मला काल फोन आला होता. मला त्यांनी म्हटलं की एक दुसरी बाजू समजून घेतली पाहिजे. मी म्हटलं शंभर टक्के समजून घेतली पाहिजे, कारण एक बाजू घेऊन एकांगी विचार करणारा माणूस मी नाही. मी चळवळीतला माणूस आहे. दोन्ही बाजू समजून घेतल्या पाहिजेत, दोन्ही बाजू ऐकून घेतल्या पाहिजेत. मी तुमचं ऐकून घ्यायला तयार आहे, पण ज्यावेळी माझा आतला आवाज हा सांगेल त्या बाजूने मी ठामपणाने उभा राहणार आहे. या माझ्या निश्चयामध्ये बदल होणार नाही. दोन्ही बाजू ऐकून. आणि उलट माझं तर म्हणणं असं आहे की गांधी साहेब तुम्ही ट्रस्टींना एक निरोप द्या किंवा तुम्ही मेसेज द्या की यातले काही मंडळी जे आता प्रयत्न करत आहेत त्यातले चार पाच लोक आणि ट्रस्टी बसा, ठरवा. पण आम्हाला असं वाटतं की एवढी मोक्याची जागा ही अशी कुठल्या बिल्डराला द्यावी असं मला तरी प्रथम दर्शनी मी अजून याचा सखोल अभ्यास केला त्यातून वाटत नाही. मी तुम्हाला असे वाटेल की मी परवा दिवशी बेंगलोरमध्ये होतो. बेंगलोरच्या बेंगलोर हायकोर्टामध्ये त्या कर्नाटकातल्या काही हत्तींचं केस चालू होतं, त्या संदर्भात गेलो होतो. तर तिथं काही लोकांनी मला सांगितलं ते पुण्याचं हॉस्टेल वाचलं पाहिजे बरं, म्हणजे तुमचा विचार तिथपर्यंत गेला आणि तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. आता माझा खरं आज इथं मी आलो, माझा आता काही संबंध नव्हता, पण फक्त सोशल मीडियावर कुठेतरी पांडे साहेबांनी टाकलं की मी इथं येणार आहे किंवा मी लक्ष घालणार आहे, त्याचा आधार घेऊन बेंगलोरमधल्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपल्याला अहो समजा प्रश्न जर असं वाटत असेल, मला माहित नाही ट्रस्टी देणगी द्यायला ज्यांनी दिली त्यांचेच वारसदार आहेत का नाही मला माहित नाही, कोण ट्रस्टी आहे तेही मला माहित नाही, फक्त चकोर गांधींचा फोन आला म्हणून ते एक असावेत असं मला अंदाज आहे. पण समजा ट्रस्टी जर त्यांचेच नातेवाईक असतील ज्यांनी देणगी दिली, त्यांची देणगी दिली चांगली गोष्ट आहे, पवित्र गोष्ट त्यांनी केली. त्यामुळं आज लाखो विद्यार्थी जे गेल्या अनेक वर्षापासून इथं शिकून गेले ते त्यांचं ऋण कधीच विसरणार नाही. पण पण असंही म्हणता येणार नाही त्यांनी देणगी दिली म्हणून आम्ही काही निर्णय घेतलो तर समाजाने मान्य करायला पाहिजे असे म्हणून चालणार नाही, लक्षात ठेवा. कारण आपण सांगितलं की हा जर काय धर्मादाय प्रश्न असेल तर धर्मादाय प्रश्न याचा अर्थ तो समाजाच्या मालकीचा झाला, साऱ्यांच्या मालकीचा झाला. कारण बक्षीसपत्र देत असताना बक्षीसपत्र देणाऱ्यांना डोकं ठिकाणावर ठेवून आणि त्यांना लिहून दिलं असतं की मी कुणाच्याही दबावाला बळी न पडता, कसलाही दबाव न घेता माझ्या स्वतःच्या निर्णयानं हे मी दान केलेलं आहे. आणि आपल्या संस्कृतीमध्ये दिलेल्या दानाचं त्याची आठवण करून द्यायची नसते, ही आपली संस्कृती आहे. उलट साधू संत असं म्हणतात, अरे ह्या हातानं जे चांगलं काम केलंय ते ह्या हाताला सुद्धा करता कामा नये, याला म्हणतात पवित्रता. आणि ते ते आपल्याला साधू आपल्याला साधू संतांनी आपल्यावर संस्कार केलेले आहेत. आणि त्यामुळे तरी सुद्धा माझं असं म्हणणं आहे तर हयात तेच प्रश्न आहेत, आमचं काही म्हणणं नाही, पण त्यांनी समाजाचं पण ऐकलं पाहिजे. आणि ही समाजासाठी दिलेली गाणी आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटले की पाच वर्ष आमदार होतो, दहा वर्ष खासदार होतो. हा एक संसद संविधानानं समजा सभागृहामध्ये म्हणजे विधान विधानसभेत मी एखादा विचार मांडला, ज्या क्षणी तो विचार मी मांडतो त्या क्षणी त्याच्यावरचा माझा अधिकार जातो. तो विचार म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी ठरते, बरोबर आहे की नाही? मग ज्या असा हा आपण संविधान असं मानतो, मग ती सगळ्या सभागृहाची प्रॉपर्टी ठरते. मग तसंच एकदा दान दिल्यानंतर दान देणाऱ्याचा त्याच्यावर अधिकार राहत नाही, साऱ्या समाजाचा त्याच्यावर अधिकार राहतो. आणि धर्माचा एक प्रश्न आहे, त्यामुळे त्याला असं कुणाला काही म्हणता येणार नाही. सर सर कुणी ट्रस्टी ट्रस्टचे सभासद असतील नसतील, पण समाज म्हणून निश्चितच श्रावक म्हणून निश्चितच आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे. आणि त्या अधिकारानुसार बरं आपल्याला खरोखरच आर्थिक अडचण असेल, समाजासमोर जाऊया ना आपण, सांगूया आम्हाला हे करायचं. अशी जागा परत मिळणार आहे का सांगा तुम्हाला? अशी जागा परत मिळणार आहे का? काही लोकांची नजर असेल या जागेवर, तर त्याला आपण का बळी पडायचं? कशासाठी बळी पडायचं? काय गरज असेल, काही प्रश्न, काय अडचणी असतील, समजावून घेऊया आपण, त्याला मदतीसाठी पुढे येऊया. अहो, या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा संकट येतात, मग तो भूकंप असो, दुष्काळ असो किंवा आणखीन काही असो, जैन समाजातले किती लोक पुढे येतात मदतीसाठी. महापूर असो, मी त्याचा साक्षीदार आहे. मी चार महापूर अनुभवलेले आहेत. त्या ठिकाणी हजारो नव्हे लाखो हात मदतीसाठी पुढे आलेले मी बघितले. दुष्काळामध्ये चारा छावण्या कुणी चालवल्या? जनावरांना कुणी जगवलं? मुक्या जनावरांना कुणी जगवलं? अगदी रस्त्यावर बेवारस करणाऱ्या जनावरांना सुद्धा गोशाळेमध्ये नेऊन सांभाळ करणारी माणसं सुद्धा समाजामध्ये आहेत. लक्षात ठेवा. मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला त्यावेळी नवीन शोरूम मधला जेसीबी जेसीबी घेऊन तलाव खणण्याचं काम कुणी केलं असेल तर जैन समाजातल्या अनेक लोकांनी केलेलं आहे, लक्षात ठेवा. मग असं असताना गोरगरिबांची पोरं या ठिकाणी शिकणार आहे, त्यांना शिक्षण द्यायचं आहे, चांगल्या पद्धतीनं काम करण्यात त्यांना उभं राहायचं आहे. अशासाठी जर का या ट्रस्टला मदतीची गरज असेल तर सांगा, आम्ही झोळी घेऊन करायला तयार आहे, काही हरकत नाही. आर्थिक बाजू आहे त्यांना आम्ही. आणि मी तुम्हाला सांगतो, जसं महाभारतातल्या द्रौपदीची जी थाळी होती त्या थाळी कधीही कमी संपत नव्हतं. किती खाल्लं तरी द्रौपदीची थाळी रिकामी होत नव्हती. तशी चळवळीच्या माध्यमातून मी एक अशी पुण्याई निर्माण केलेली आहे की माझ्या झोळीत कधीही काही कमी पडत नाही. मी अनेक उपक्रम केलेले आहेत. माझी स्वतःची काहीच नाही, परंतु मी ज्यावेळी झोळी घेऊन फिरतो त्यावेळी माझ्या झोळीत काही ना काही पडत असतं. मी तुम्हाला खात्री द्यायला तयार आहे. आणि तेवीस काय तेवीसशे कोटी सुद्धा उभा राहायची करायची तयारी आहे. परंतु इथं खेड्यापाड्यातला माझा विद्यार्थी जो काही मोठ्या आशेनं शिकायला येतो त्याचा अपेक्षाभंग होता कामा नये. तीनशेच का पाचशे विद्यार्थ्यांची व्यवस्था करता येईल एवढी जागा आहे आपल्याकडे. हजार विद्यार्थ्यांची व्यवस्था करता येईल एवढी जागा आपल्याकडे आहे. तर ती जागा परत मिळणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून आज मुंबईत आपल्याला जागा घेतो म्हणून मिळते का? कुठं आहे दिल्लीत आपल्याला जागा घेतो म्हणून मिळते का? कुठल्याही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आपल्याला अशा प्रकारे जागा मिळत नाही. मग आपल्या पूर्वजांनी किमान हे करून ठेवलेलं आहे, ते सांभाळणं, ते राखणं, ते संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपल्याकडे किती उद्योजक आहेत, किती उद्योगपती आहेत, त्यांचा सीएसआर आहे तो आणून टाकू इथं. तो सीएसआर कुणीतरी घेऊन जायला लागलेला आहे, तो टाकू इथं. आणि.